याही वर्षी वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश आयोजित वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, प्रमुख नेतृत्वामध्ये मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन या ठिकाणाहून रात्री 8 वाजता ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत महा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये आदरणीय सुजातदादा आंबेडकरांचं आगमन हे रॅलीच्या आरंभस्थळी 31 डिसेंबरला रात्री 9 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन पासून पुढे भीमा कोरेगावच्या दिशेने त्या ठिकाणी निघेल. त्या त्या सुरुवातीच्या ठिकाणून निघाल्यानंतर पुढे अलंकार टॉकीजचा चौक असेल, त्यापुढे जहागीर रुग्णालयाच्या चौकापर्यंत रॅली जाईल. तिथून पुढे बंड गार्डन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेतू त्या ठिकाणी रॅली जाईल. तिथून पुढे गुंजन टॉकीच्या बाजूने वळेल. गुंजन टॉकीज वरून रामवाडीकडे रॅली जाईल. रामवाडी या ठिकाणी आदरणीय सुजातदादा आंबेडकरांचं त्या ठिकाणी स्वागत सत्कार करण्यात येईल. तो सत्कार झाल्याच्या नंतर पुढे परत रॅली पुढे कल्याणी नगर असेल किंवा पुढे नंतर मग चंदन नगर, खराडी बायपासद्वारे वाघोलीला पोहोचेल. वाघोलीला त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून त्या रॅलीचं स्वागत पक्षाचे उपाध्यक्ष हिराभाऊ वाघमारे यांच्या वतीने आणि तिथल्या संपूर्ण टीमच्या वतीने आदरणीय सुजातदादा आंबेडकर आणि रॅलीचा सत्कार होईल. तिथून पुढे रॅली मग पेरणे फाट्याद्वारे स्तंभावरती जाईल. तिथं 11:30 ते 11:45च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊन आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे विजय स्तंभाला 12 वाजून 12 वाजता, म्हणजे 11 वाजून 58 ते 59 मिनिटांनी 12 वाजता आदरणीय सुजातदादा आंबेडकर विजय स्तंभाला सलामी देतील. ही सलामी देण्यासाठी, या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी लाखोच्या संख्येने पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातील तरुणांनी, युवकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं मी वंचित बहुजन आघाडी पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे आपणा सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.
मागच्या वर्षी जसं पेरणे फाट्याला पोलिसांनी गाडी अडवली होती आणि स्तंभापर्यंत जाऊ दिलं नव्हतं, तर यावेळेस काय परिस्थिती?
पोलीस प्रशासनाशी सीपी महोदय, जॉईंट सीपी महोदय, ॲडिशनल सीपी महोदय आणि डीसीपी महोदय या सगळ्यांशी आमची चर्चा झालेली आहे. नियोजन ठरलेलं आहे. यावर्षीची जी बाईक रॅली आहे ती बाईक रॅली आदरणीय सुजातदादा आंबेडकर समवेत ही स्तंभापर्यंत जाईल, कारण आम्ही 12 वाजायच्या आधी जातोय आणि 12 वाजल्याच्या नंतर आम्ही परत येतोय. त्यामुळे प्रशासनाला कुठल्याही या रॅलीचा अडथळा होणार नाही. आमच्या जवळपास 400 स्वयंसेवक, 100 समता सैनिक दलाचे जवान या रॅलीला सपोर्ट, रॅलीला संरक्षण देतात. पोलीस प्रशासनाचे किमान 100 पोलीस या रॅलीला संरक्षण देतात. त्यामुळे अत्यंत सुरक्षित रित्या ही रॅली जाईल. डायरेक्ट स्तंभापर्यंत रॅली जाऊन त्या ठिकाणी स्तंभाला अभिवादन हे त्या ठिकाणी केलं जाईल.